नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. जगभरात दरवर्षी नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दुरावलेल्या जगभरात राहणाऱ्या आदिवासींचा सन्मान करण्यामागे एक रंजक इतिहास आहे. केवळ भारतातच नाही तर जगभरात अनेक देशांमध्ये आदिवासी बांधव पाहायला मिळतात. आजही प्रामुख्याने आदिवासी लोकांचा मुख्य संबंध हा जंगलाशीच पाहायला येतो. जंगल वाचवण्यासाठी ते नेहमीच संघर्ष करताना दिसून आले. आदिवासी समाजातील लोक बिरसा मुंडा यांना भगवान बिरसा मुंडा असा दर्जा देतात. बिरसा मुंडा यांचा जन्म हा पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर मध्ये झारखंड येथे झाला. ब्रिटिशांनी वनकायदा केला आणि त्याविरोधात बिरसा मुंडा यांनी ब्रिटिशांना सळो की पळो केले. अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे दरम्यान मुंडा समुदाय व ब्रिटिशांमध्ये युद्ध होत राहिले आणि अखेर तीन फेब्रुवारी एकोणीसशे मध्ये चक्रधरपूरमधून त्यांना अटक करण्यात आले. नऊ जून एकोणीसशे रोजी तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडा फक्त पंचवीस वर्ष जगले, पण म्हणतात ना, आयुष्य किती जगलं ते महत्त्वाचं नसतं, आयुष्य कसं जगलं हे महत्त्वाचं असतं. आज जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने कोकण विभागातील सर्वात पहिले बिरसा मुंडा यांचे स्मारकांचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते झाले. खरं तर संपूर्ण कोकण विभागातले हे पहिले स्मारक बनवण्याचा मान आमदार किसन कथोरे यांना मिळाला. यावेळी बदलापूरच्या ठाकूरवाडीत पारंपरिक आदिवासी वेशभूषेत आदिवासी भगिनींनी आमदार किसन कथोरे यांचे स्वागत केले. यावेळी भाजपचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये राजन घोरपडे, शरद तेली, संभाजी शिंदे, सागर घोरपडे, निशा घोरपडे, साकिब गोरे, गणेश भोपी, आमदार किसन कथोरे मित्रमंडळाचे शैलेश पडवळ, दिनेश भगत, सुधाकर जाधवसह इतर मान्यवर व आदिवासी बांधव उपस्थित होते. माध्यमांशी यावेळी किसनराव कथोरे यांनी संवाद देखील साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणेसह अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. नऊ ऑगस्ट हा दिवस जो आहे तो आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. खरं तर आदिवासी समाज हा या ठिकाणचा आपण जर पाहिलं तर प्राचीन काळापासून भूमिपुत्र म्हणून मानला जातो आणि जमिनीवरती हक्क आमचाच अशी घोषणा देणारे बिरसा मुंडा हे अतिशय आदिवासी समाजासाठी आदरणीय असे मानले जाते. आणि आज जर आपण पाहिलं तर याच दिनाचे औचित्य साधत आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी जर आपण पाहिलं ठाकूरवाडीमध्ये बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते जे आहे ते भूमिपूजन पार पडलंय. खरं तर बिरसा मुंडा हे आदिवासी समाजासाठी एक आराध्य दैवत मानलं जातं आणि त्यांची पूजा देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी केली जाते.
परंतु कुठेतरी एक ऐतिहासिक वारसा जपला जावा आणि एक सामाजिक भान कुठेतरी जपलं जावं यासाठी आमदार किसन कथोरे नेहमीच प्रेरित असतात. आणि त्याच विषयी जर आपण पाहिलं तर संपूर्ण कोकण भागातील हा पहिला पुतळा असणार आहे, त्यामुळे हा देखील मान जो आहे तो मुरबाड तालुक्याला आणि त्यातच प्रामुख्याने बदलापूर शहराला मिळताना पाहायला मिळतो.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांसाठी एक सुवर्ण पर्वणी म्हणता येईल. काय अधिक माहिती द्याल? बिरसा मुंडा यांच्या स्मारकाचा भूमिपूजन देखील झालंय, काय अधिक आजच्या पवित्र दिनानिमित्त सांगाल?
माझ्या सर्व आदिवासी बांधवांना प्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आदिवासींच्या भावना ज्या नेतृत्वामध्ये दडलेल्या आहेत त्या नेतृत्वाचा कुठेतरी पुतळा उभा राहावा ही त्यांची अपेक्षा होती आणि तो मान आमच्या बदलापूरकरांना मिळाला. आणि बिरसा मुंडा यांचा पंधरा फुटी उंचीचा पुतळा बदलापूरमध्ये उभा राहून एक आदिवासींचं एक राहणीमान जे बदल झालंय त्यांना भविष्याची आठवण राहावी याच उद्देशाने आपण बिरसा मुंडाची स्थापना या ठिकाणी करतोय. मनापासून त्यांना शुभेच्छा देतोय.
किती निधी असणार आहे आणि कधीपर्यंत काम पूर्ण होणार?
पंचवीस लाख रुपये त्याला निधी राज्य सरकारकडून आपण मंजूर घेतलाय आणि साधारण एक महिन्याच्या आत हा पुतळा उभा राहील अशा प्रकारचं नियोजन आहे.
अ, को- संपूर्ण कोकणामधील हा पहिला पुतळा असणार आहे आणि तो मान देखील आपल्याला मिळालाय. काय अधिक माहिती देण्याविषयी की काय ऐतिहासिक महत्व आहे?
नाही, खरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी मागणी आहे, पण मागणीला पाठपुरावा करायला लागतो. निधी उपलब्ध करायला खूप अडचणी होतात, पण मला निधी मिळाला आणि तो मान आमच्या बदलापूर नगरपालिकेला पण मिळाला. खऱ्या अर्थाने पहिली नगरपालिका महाराष्ट्रातली असेल की त्या बदलापूर नगरपालिकेमध्ये सुद्धा बिरसा मुंडांचा पुतळा आहे, हे सुद्धा वैभव बदलापूर नगरपालिकेला आहे, नागरिकांना आहे.
अ, आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुतळ्याचं भूमिपूजन झाले. काय अधिक माहिती द्याल? एक वंशज म्हणून राघोजी भांगरे यांची काय अधिक माहिती द्याल?
नाही, बिरसा बिरसा ब्रिगेड यांचं जे स्मारक होतंय ते फार आनंदाची गोष्ट आहे आणि सर्व नुसतं आदिवासीसाठीच नाही तर सर्व समाजासाठी जे काम केलेले आहे ते वाखाणीय आहे. तर त्याच्यासाठी आणि राघोजी भांगरे जे होते त्यांनी जे कार्य केले इंग्रजांच्या विरोधात त्याच्यासाठी त्यांचा पण पुतळा याच्याबरोबर आजूबाजूला कुठेतरी व्हावा ही माझी सदिच्छा आहे. तर या बाबसाठी कथोरे साहेबांनी जे प्रयत्न केले आणि त्याला अनुदान जे मिळवून दिलं त्याबद्दल मी भांगरे परिवाराच्या वतीने त्यांच्या सदस्य आभारी आहे.
तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणे सोबत मी अनिकेत सोनवणे, ठळक वार्ता, बदलापूर.